छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलीलांच्या गाडीवर हल्ला, उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज कार्यकर्त्यांकडून हल्ल्याचा प्रयत्न, तर जलील यांचा शिरसाट आणि अतुल सावेंवरती आरोप, ओवेसी जलील यांच्या भेटीला. भाजप हा वांझोटा पक्ष, सगळे उपरे बसले, त्यांना निष्ठावंतांची कदर राहिलेली नाही, न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचा भाजपावर हल्लाबोल. मुंबईचा नियोजन शून्य विकास सुरू, हा विकास नाही तर विनाशाकडे वाटचाल, उद्धव ठाकरेंची न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत टीका. आणि काँग्रेसशी लढाई पण विलासरावांबद्दल आदर, लातूरमध्ये देवेंद्र फडणवीसांचं विधान.
नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा प्रभाग म्हणून नाशिक महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक सहा ओळखला जातो. या प्रभागामध्ये भाजपकडून रोहिणी पिंगळे, चित्रा तांदळे, मनीष बागुल, वाळू काकड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या उमेदवारांपैकी एक असलेल्या रोहिणी पिंगळे यांना प्रयोगशील शेतकरी म्हणून अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. तर भाजपने त्यांनाच उमेदवारी देत ग्रामीण भागातील मतदारांवर प्रभाव टाकण्याचा या निमित्तानं प्रयत्न केल्याची चर्चा आहे.
महिलांवरती भर राहील की त्यांना ज्या महापालिकेने ज्या सुविधा दिल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा आपले बचत गट असतील, ज्या काही स्वयंरोजगार असतील ते मी पहिले त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. नंतर बऱ्याच ठिकाणी आम्ही पोहोचल्यानंतर रस्त्यांची हे सु रस्ते, पाणी झालं किंवा लाईट झालं ह्याची व्यवस्था करू. आणि महिलांचं असं म्हणणं आहे की नगरसेवक एकदा निवडून आल्यानंतर परत येत नाही, तर त्यासाठी आपण काय करू शकतो किंवा एखादा ॲप खोलू शकतो, त्या ॲपद्वारे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, त्यांच्या समस्या आपल्यापर्यंत पोहोचू शकतील याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी विशाल परदेशी, मूळ महापालिकांचा आज मी थेट आहे वसई विरार महापालिका परिक्षेत्रातनं. मी आहे आत्ता या क्षणाला नाला सोपाऱ्यातल्या एका मोठ्या चौकात. माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितली तर मोठी रहदारी, अगदी एक हालचाल जी आहे निवडणुकीच्या प्रचाराची ती या ठिकाणी दिसून येते. एकूण एकशे पंधरा जागा आणि या एकशे पंधरा जागांवरती कोणाची सत्ता येते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. बघा, म्हणजे मुंबईमध्ये ठाकरेंची चर्चा आहे तर इथे ठाकूरांची चर्चा आहे, पण पुन्हा एकदा गेली पस्तीस वर्ष ज्या बहुजन विकास आघाडीची सत्ता इथल्या महापालिकेत आहे अगदी स्थापनेपासून, त्यांना यंदा जनता संधी देणार का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. चला जाणून घेऊयात मूड महापालिकांचा थेट वसई विरार महापालिका परिक्षेत्रातनं.
तर असे मंडळी, ताईमाई अक्का आणि विचार करा पक्का आणि जो तुम्हाला पटतोय त्यावरच तुम्ही मारा शिक्का असं म्हणत असताना चला आज वसई विरार महापालिका परिक्षेत्रातील या जनतेचा नेमका मूड काय हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अर्थातच इकडे जर आपण पाहिलं तर गेल्या वेळी विधानसभा निवडणुकीत स्नेहा दुबे यांनी इथे बाजी मारत त्या जायंट किलर ठरल्या. त्या पक्षाचे सगळे नेते आणि उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर उबाठाचे नेते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि तिसरीकडे काँग्रेसची संख्या आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी दिसून येते कार्यकर्त्यांची. थोड्याच वेळात बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते देखील आपण आमंत्रित केलंय, ती येतील, मला विश्वास आहे. होय का नाही? ते येतील. त्यांचे कार्यकर्ते म्हणतात नेते पोहोचतायत, पोहोचतील ते, पण जनतेपर्यंत तुम्ही पोहोचणं फार आवश्यक आहे. म्हणून आजच्या या शोला ते काय त्यांचं म्हणणं मांडतात यावर देखील माझं लक्ष आहे. पण माझा पहिला धाटणीतला प्रश्न यांच्याकडे जातो. नेते, आपलं नाव आणि तीस सेकंद देतो. वसई विरार महापालिकेच्या परिक्षेत्रातील या सगळ्या भागाचा आपला विकासाचा रोडमॅप काय?
माझं नाव जयप्रकाश सिंग आहे. मी प्रभाग क्रमांक सोळा याचा भाजपाचा उमेदवार आहे आणि आता इथे बहुसंख्यक समाज हिंदी भाषिक आहेत, तर मी हिंदीमध्ये जरा बोलणार, ठीक है? मैं यहाँ हिंदी में बात करूँगा, बोलूँगा. हमारे विकास का जो आराखड़ा है, वो आराखड़ा हमने पूरी प्लानिंग की है और यहाँ का सुंदर और सुरक्षित सुरक्षित वसई विरार का जो आराखड़ा तैयार किया है, वो हम देने वाले हैं. जो पैंतीस साल का जो कुशासन रहा है बहुजन विकास आघाड़ी का, उसको हम सत्ता से बेदखल करेंगे, सत्ता से बाहर निकालेंगे और जो उन्होंने जो महापाप किया है इतने वर्षों में.
हम्म हम्म जी, तीस सेकंद संपायला. हा, म्हणजे तुम्ही विजयाचा तुम्हाला आत्मविश्वास आहे. चला, भाजपचा विजयाचा आत्मविश्वास आहे. काँग्रेसच्या नेत्यांकडे येतो मी. ताई, मला सांगा आपलं नाव आणि तीस सेकंद, काय आपलं विकासाचं विजन आहे? हा,
नमस्कार, मी रीना राम रामदास वाघमारे, दहा क मधून या आपल्या प्रभागातून उभी आहे आणि अ, मी ॲक्च्युली ह्याच्यामध्ये उतरली ह्याच्यासाठी आहे ताकी आपल्या इकडे सगळ्यात महत्त्वाचा आहे नळाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न. नालासोपारामध्ये सगळीकडे आपल्या कोणालाही माहीत नाही असातला नाही आहे. पाण्याच्या प्रश्नासाठी मी सगळ्यात पहिले, कारण मी महिला आहे आणि मी जाणते आहे.
बरोबर.
दुसरा, आपल्या इथे जेव्हा पण पाऊस होतो, पाणी तुंबणं आणि खड्डे होणं हे एक एक नेहमीच आहे आणि हे नेहमीच आहे.
नेहमीच येतो पावसाळा. हा हा
हल्ली हालाकी आताच आपण मध्यंतरी बघितलं असेल, आपले माननीय महा- भाजपाचे नेते ज्यांनी खड्डेचं न- उद्घाटन करून गेले आहेत आणि दोन तासात जे रिपेअरिंग केलेला ग- खड्डा होता तो परत उकडला गेला आहे. तर अशा वेळेला खरंच गरज आहे एका स्त्रीची, स्त्री म- व्यक्तीची की जिने जसं घर सांभाळते तसं बाहेर येऊन आपल्या समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे आणि इमानदारीने केलं पाहिजे.
बिलकुल ताई, शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा. नेते आपल्याकडे येतो. खूप प्रश्न आहेत बघा मंडळी. वसई विरार महापालिका परिक्षेत्र इतर ठिकाणसारखेच प्रश्न आहेत. अनधिकृत बांधकाम आहेत, रस्ते आहेत, पाणी पुरवठा आहे आणि आरोग्य व्यवस्था देखील, महापालिकेची स्वतःची शाळा नाही, हा देखील एक मुद्दा आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने स्वबळाचा नारा दिलाय, तुम्ही एकटे आलेला आहात, एकट्याने किल्ला लढवताय, ठीक आहे, कौतुक आहे.
शेर एक अकेला आता है, शेर अकेला आता है, झुंड में कुत्ते आते हैं.
अच्छा, शेर अकेला आता है, बिलकुल. चला तीस सेकंद, काय तुमचं विकासाचं विजन आहे?
विकासाचा विजन आहे. इकडे आमच्या इकडे पहिली इकडे पस्तीस वर्ष बहुजन विकास आघाडीचं सरकार होतं आणि आता तीन चार वर्ष भाजपचं आहे, कारण भाजपच्या ब- ब- महानगरपालिकेत त्यांचा प- प्रतिनिधी बसतो. आता प्रॉब्लेम इकडे असा आहे की पाण्याचा प्रॉब्लेम आहे मेन आणि गटाराचा, तो आम्हाला सॉल्व्ह करून का- पाहिजे होता. तो आता आम्ही उभे आहेत, आमची माझी मा- स्वतःची मिसेस उभे आहेत, ते आम्ही जिंकून आल्यानंतर ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करणार.
अच्छा, तो प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार. तर असं आहे मंडळी, प्रत्येक जण विजयाची खात्री व्यक्त करतोय, समस्या सोडवेल असं जनतेला आश्वासन देताना दिसतोय. पण बघूयात ही आश्वासनं सोळा तारखेच्या निकालानंतर किती लोक पूर्ण करतात याबद्दल देखील प्रश्न विचारायला हवेत. पण मी सुरुवात करतो माझ्या चर्चेला. चला, राजकीय चर्चा ही होऊ शकली असती, पण थेट मी पहिला प्रश्न आपल्याला विचारतो तो असा आहे, गेल्या वेळी तुम्ही निवडणुकीत बाजी मारली इथं, हं? बरोबर ना? ठाकूरां ठाकूरांचा कालावधी संपवला गेला स्नेहा दुबेंकडनं. या हा हा सगळा विजय लक्षात घेता त्या विजयाचं नरेशन या निवडणुकीत देखील दिसेल असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच नक्कीच दिसेल. आणि कारण काय आहे की जे आम्ही लोकसभेत जो घडवलेला आहे आणि विधानसभेत आमची तिन्ही सीट आली आणि त्यांचा पराभव केला आम्ही, तर नक्कीच आमची महानगरपालिका येईल आणि मा आमचा महापौर बसेल.
बरं, महापौर बसेल.
येस.
पस्तीस वर्ष त्यांच्याकडे सत्ता होती, बरोबर, महापालिकेच्या स्थापनेपासून. काय केलं त्यांनी जनतेकरता?
काय केले ते सर्व पब लोकांना माहीत आहे. जे लोक.
अच्छा, मी नेते तुमच्याकडे, तुम्ही सांगा क्या किया है?
यहाँ तो बहुत कुछ हुआ है। आपने जैसे बोला ना, वहाँ ठाकरे की सरकार थी, यहाँ ठाकुर की सरकार है ना। ठाकरे की सरकार हमारी युति सरकार ने फेंक फेंका, अब यहाँ भी वही बदलाव आने वाला है। जनता देख लग रहा है, जनता ज्यादा सामने वाली पार्टी के उम्मीदवार दिख रहे हैं, आप अपने अभी से हार मान लिए हैं और यहाँ हमारे आशा ही नहीं, पूर्ण विश्वास है, इतना बहुमत मिल रहा है, यहाँ हमारी महायुति सरकार बना रही है। यहाँ।
काय आम्ही सरकार बनवणार? नेते थेट आलात तुम्ही, हरकत नाही. मी पहिला प्रश्न विचारला होता तो म्हणजे असा, तीस सेकंद देतो तुमच्या पक्षाच्या वतीने, पुन्हा एकदा तुम्हाला जर संधी मिळते, तुमचं विकासाचं विजन काय?
मुळात विकासाचं विजन गेली पस्तीस वर्ष जी लोक आम्हाला निवडून देत होती हे समोर दिसतंय. पस्तीस वर्षाचं राजकारण आणि या पंधरा महिन्याचं राजकारण. आजपर्यंत आमच्याकडे गरिबांना घर, उत्तम परिवहन सेवा, प्रत्येक घरात नळ आणि नळाला पाणी ही आमची संकल्पना गेली पस्तीस वर्ष होती आणि ती आम्ही लोकांपर्यंत पुरवलेली आहे. आणि म्हणून ठीक आहे, मागच्या विधानसभेत काही लोक भावनेच्या आहारी, काही लोक काही बटेंगे तो कटेंगे असे नारे देऊन निवडून आलेले आहेत. पस्तीस वर्षात आमच्याकडे एकही गरीब माणूस रस्त्यावर आलेला नाही, त्याचं घर तुटलेलं नाही.
दीड वर्षात ह्या लोकांना ते परिवर्तन हवं होतं, ते लोकांनी दिलं. दीड वर्षात आमचा गणपती कधीच खड्ड्यात आला नव्हता, आमची दिवाळी कधी खड्ड्यात गेली नव्हती. यांनी दीड वर्षात काय केलं याचा एक पुरावा, एक काम कुठला लोकांच्या भल्याचं काम केलं हे दाखवावं.
बरं, तुम्ही सांगा नाही ते तुम्ही काय केलं? तुम्हाला पस्तीस वर्ष सत्ता मिळाली ना, पाच कामं जट जट सांगा, मी बोटावर घेतो. हा,
पाच कामं सांगतो. उत्तम परिवहन सेवा हा सगळ्यात पहिला मुद्दा. सगळ्यात दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, जो लोकांना पाणी लागतं ते पाणी प्रत्येकाच्या घरात पुरवलेलं आहे. उत्तम दर्जाचे रस्ते. चौथं जे आरोग्य सेवा, आमची पहिली महानगरपालिका ज्याच्यात फ्री ऑफ कॉस्ट लोकांना आरोग्य सेवा पुरवली जाते. चार आणि पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सगळ्यांना कमी बजेटमध्ये घरं पुरवली गेलेली आहेत इकडे.
बर, पाच कामं त्यांनी सांगितली. हा हा नेते, पाच कामं पटतात तुम्हाला?
मैं पांचों काम मैं पांचों काम को गिनाता हूँ.
येत होतोय मी.
एक बच्चा पैदा होता है तो उसके लिए क्या चाहिए? हॉस्पिटल. एक भी हॉस्पिटल है यहाँ? बच्चा बड़ा होता है तो उसके लिए क्या चाहिए? गार्डन चाहिए. एक भी गार्डन है यहाँ पैंतीस सालों में? बच्चा बड़ा होता तो उसके लिए स्कूल चाहिए. एक भी स्कूल है यहाँ? स्कूल के आगे क्या चाहिए? उसके आगे हॉस्पिटल चाहिए. बच्चा हॉस्पिटल है यहाँ? श्मशान है. ये सबसे बड़ा सच है कि जो पैदा हुआ एक दिन मरेगा, उसके लिए श्मशान है यहाँ? बढ़िया नहीं बना. पैंतीस साल में क्या किया? पब्लिक को बदलाव चाहिए. बदलाव, एक कपड़ा पहन के आदमी उब जाता है तो पैंतीस साल से कौन वही बदलाव? पब्लिक बदलाव बना चुका है. जैसे हम सब लोकसभा जीते, विधानसभा जीते, वैसे निकाय चुनाव जीत रहे हैं. जय श्री राम.